दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीतील विजयपूर येथील अनिल ज्ञानदेव जगदाळे आणि त्याची प्रेयसी या दोघांमध्ये बऱ्याच दिवसांपासून असलेल्या अनैतिक प्रेमसंबंधाच्या कारणावरून ज्ञानेश्वर पांडुरंग जाधव वयवर्ष 32 राहणार विजयपूर तालुका शेवगाव याला अनिल ज्ञानदेव जगदाळे यानं डोक्यात, हातावर, छातीवर लोखंडी गजानं मारहाण करत गंभीर जखमी करून जीवे ठार केलं होतं. म्हणून मयत ज्ञानेश्वर पांडुरंग जाधव यांचे वडील पांडुरंग बाबासाहेब जाधव यांनी या दोघांवर शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला होता. त्या अनुषंगानं कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी तपासाची चक्र वेगानं फिरवून वेगवेगळी 2 पोलीस पथकं बिडकीन, पैठण आणि छत्रपती संभाजीनगर भागात पाठवली होती. तर या आरोपींची ओळख पटवून त्यांना ताब्यात घेऊन नमूद गुन्ह्याविषयी विश्वासात घेऊन विचारपूस केली असता आरोपींनी खुनाच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यामुळं आरोपींना 12 तासांच्या आतमध्ये अटक करण्यात आली आहे. तर ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली केली गेली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, शेवगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.